नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण नेहमीप्रमाणेच आज आपण एका आगळ्या वेगळ्या त्या ठिकाणी मेंढराच्या तळ्यावरती आलेलो आहे. मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील वाडेगाव या ठिकाणातील एक त्या ठिकाणी पाऊस येत असताना देखील त्या ठिकाणी मेंढराचा तळ दिसला. या ठिकाणी येऊन आपण यांची आता यशोगाथा थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
आमचं आम्ही आचकदानीच आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ही मेंढरा अशी फिरवत फिरवत आणली होती पावसात. रात्री जरा पाऊस भरपूर झाला आहे, ती माळा दिसली, आम्ही माळाला आपलं ठाया मांडला आहे.
बरं, मग आपलं नाव काय?
आकाश विठ्ठल मोरे.
बरं, आणि तुमचं शिक्षण किती झाले?
शिक्षण झाले 9वी.
बरं, तर आता मला सांगा, इथं माळरानावर तुम्ही ठिया मांडलाय, तर आता या मेंढराला खायासाठी काय आहे हो?
खायला काय हो, आता हे पावसाचं बारकं गावात उठले, याला अशी फिरवायची.
बरं.
गावाकडं पण थोडाफार झाला आहे पाऊस, एक 8-15 दिवसां महिन्यानं काय जाते, कोण थांबते कोण
बरं.
पडक काय.
बरं, आता ही झालं, आता तुम्ही माळरान बघून इथं थांबलाय, तर या मेंढराचा दिवसभराचा सकाळपासून ते संध्याकाळी तुमच्या ह्या कळपात येईपर्यंत ह्यांचा दिनक्रम कसा असतोय, त्यांना खुराक कसं देताय किंवा त्यांना पाणी कधी पाजताय, त्यांना चारायला कधी सोडताय, अशी जरा थोडक्यात माहिती सांगा की.
आता 9:30च्या दरम्यान, 9च्या दरम्यान आम्ही मेंढरं सोडतो.
बरं.
एक 12च्या दरम्यान पाणी धावतो. जरा अजून फिरवले का 3 वाजता एक पाणी धावलं, पुन्हा 7 वाजता वाघरला आणतो, वाघर लावतो. होय.
आणि खुराकच कसं असतं?
खुराकच काय, येलेल्या मेंढरासनी मका ठेवतो, बारक्या पिल्ल्यासनी पेंड ठेवते ती ज्वारी.
बरं.
होय.
बरं, एक साधारणपणे मेंढरो किती पिल्लं देते यायला झाल्यावर?
काय आता झाले ती बऱ्याच मेंढरासनी 2-2 झाले ती, एक एक झाले.
बरं, आता ही मेंढरू परवडते का तुम्हाला?
आता मग काय व्यवसाय दुसरा करायचा हाय बरंच म्हणायचं.
बरं.
लोकांच्यात कामाला जाऊस तर.
बरं, किती मेंढरं आहे तुमची सगळी एकूण?
आपली मेहरा तरी समध्याची मिळून आमच्या वाड्यातली एक आहे ती 700-800 आहे ती.
800 मेंढरं आहे ती काय?
होय.
बरं, आता नवीन जी शेतकरी आहेत, ज्यांच्या आता काळ्या जमिनी आहेत, अशी लोकांच्या तिथं तुम्ही जर मेंढरं बसवली तर तुम्हाला काय त्यांच्यापासून मोबदला मिळतोय का?
काय कोण देते कोण देत नाही.
बरं.
होय.
बरं, आता तुमचं काय टार्गेट आहे बाबा, पुढं आता कुठं जाणार आहे तुम्ही?
पुढं काय असं आता गावाकडं पण झाला आहे बऱ्यापैकी पाऊस, तिकडं जायचं.
हं.
पण अजून दिवाळीत काय तिकडचं काय संपलं का अजून इकडं जायचं, असं बस भटकतच फिरायचं.
बरं, आता तुम्ही वर्षातले किती महिने भटकता आणि किती महिने साधारणपणे आपल्या गावात असताय?
होय, आता आम्हाला घर सोडून एक दिवाळीला सोडलं एक 6-7 महिने होत आलं बघा.
बरं.
आता पाऊस पडलाय, जायचं घरला.
बरं, म्हणजे पावसाळा लागला का गावाकडं आणि उन्हाळा लागला का बाहेर फिरायचं?
होय.
बरं, मग साधारणपणे आता तुमच्या घरातले किती माणसं आहेत तुमच्यासोबत?
दोघं जण आहे.
कोण कोण आहे?
आमची मालकीण आणि मी आहे.
बरं, मग आता हे सुरुवातीपासून तुम्ही हीच धंदा करताय का आता तुमच्या वडिलापासून करताय?
नाही नाही, आता मी निम्यातनं करायला लागलो.
हं.
आधी दुसरं उद्योग करत होतो.
अगोदर काय करत होता?
आधी ऊस तोडीला जात होतो.
बरं.
आता मेहराकडे जाय येतोय.
मग कुठलं बरं आहे, ऊस तुडी बरी आहे का ही मेंढरं सांभाळलेली बरी वाटते ती?
काय मेहरा जरा बरं वाटतंय, पण चराय नसेल का लय अवघड आहे हो.
बरं.
मग तुम्हाला घरच्यांचा काय विरोध विरोध आला नाही का, बाबा मी मेंढरा का असं येत नाही, असं तसं काय झालं नाही का?
घरची मस्त म्हणते ती नको राखू, पण आता काय करायचं मग, घरी काय कामं नाही ती काय नाही ती.
बरोबर, खायचं काय.
हां.
बरं, सांगा तुम्ही आता सांगितलं एक 700-800 मेंढरा आहे ती, तर ह्या मेंढराचं साधारणपणे उत्पन्न कशा प्रमाणात घेताय, म्हणजे पिलं लहानाची मोठी कशी करताय, जरा थोडक्यामध्ये सांगा ती.
एक 2-4 महिने 4 महिने तरी जाते पिली मोठी करायला.
बर.
त्याला शरीरात दूध वगैरे पाजतो, पुन्हा खुराक जरा ठेवतो.
बर.
होय.
तर दादा मला सांगा आता ह्या मेंढरापासून तुम्हाला काय काय उत्पन्न निघतंय, नेमकं उत्पन्न सोर्स काय काय आहे?
उत्पन्नाचं काय हो, हीच पिली सांभाळायची आणि विकायची.
बर.
होय.
मग हे यांचे केस वगैरे निघतात, लोकर वगैरे, ह्याचं काय करताय तुम्ही?
ह्याचं काय लय बारकी लोकर आहे, त्यामुळं ह्याला काय नाही, आम्ही कातरले का आपलं वारुळाव टाकून देतो.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की एवढं मोठं त्या ठिकाणी तुम्ही मेंढरं घेऊन जाताय, तर तुम्हाला असा कधी अनुभव आला आहे का बाबा येत असताना एखादं त्या ठिकाणी लांडगा असेल किंवा वाघाने किंवा कशाने हल्ला केला आहे आणि तुमची काहीतरी आर्थिक नुकसान झाले, असं काही कधी जाणवलं आहे का?
नाही, आमच्याकडे तरी अजून काय नाही. लांडगं यायचं एखादं धरणार, त्याचं काय, ते रानातला प्राणी आहे.
बरं बरं.
ते आपलं बसलं केलं का जरा उकून चुकून एखादं येऊन धरतं सुद्धा.
मग त्या केसमध्ये तुम्ही ते नुकसान कसं भरून काढताय?
आता काय नुकसान भरून कोणाला सांगून कोण देते काय, आपलं हाय ग बसायचं.
बरं बरं बरं.
होय.
बरं, आता या दुधाचं काय करताय तुम्ही मेंढराच्या?
मेंढराच्या दुधाचं काय हाय, या पिल्यासनी पुरत नाही, त्याला शरीराचं पाजायला लागते.
बर. बरं, आणि जर समजा कोणाला तर औषधासाठी एखाद्या समजा थोडं दूध वाटीभर लागलं तर तुम्ही त्यांना मदत म्हणून देणार का कसं आहे?
होय होय, देतो की अहो.
बरं.
होय, नेते ती.
700 ते 800 मेंढरामागं साधारणपणे उत्पन्न किती निघते वार्षिक?
वार्षिक उत्पन्न आता तसं जे ते थोडी थोडी मेंढरा असते ती, कोणाचं 1.5 लाख होतेल, कोणाचं लाख, कोणाचं 70-80 हजार रुपये, कोणाचं बकळ मेंढरा आहे त्याचं मग 2-4 लाख रुपये पण होते ते.
बरं, म्हणजे जेवढी मेंढरा आहे ती तेवढ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नफा फायदा होत असतो म्हणायचं.
होय, हां, त्यातून मर जर आहे अजून आपल्याला लाभल ती लाभल असं आहे.
बरं बरं बरं. हम्म, हम्म, हम्म. आता मी बघितलं की तुम्ही त्या ठिकाणी कोपी वगैरे घालून असं राहताय उघड्यावर, तर ह्या ठिकाणी असं राहत असताना तुम्हाला काय काय अडचणीला सामोरे जावं लागतंय?
अडचणीला काय आता तेवढं राहायचंच असते. पाऊस रात्रीला आला, ही अशी पालं केली आणि साईडनं चाऱ्या काढून पाणी लावून दिलं.
बर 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 बर.
अडचणी आहे हो प्रत्येक गोष्टीला, काय पण धंदा करू द्या, अडचणी आहेच. त्याला सामोरं कसं काय जरा दटमन करून राहायला लागते.
बर बर. तुमचं किती पिढ्यानपिढ्या व्यवसाय चालू आहे?
पिढ्यान पिढ्या मी आता एक 10 वर्ष झालं मी करतो या.
बर.
ह्याच्या आधी काय होती पण घरची घरीच राखत होती, इकडे काय नाही, आम्ही आपले काळ्या रानाला येतो.
हम्म. बर बर. आता तुम्ही निघाल्यापासून कुठं कुठं कसं कसं फिरते, म्हणजे कसं कसं फिरलाय तुम्ही?
आम्ही असं खाली उस्मानाबादपर्यंत गेलो.
बर.
उस्मानाबादवरनं वैरागवरनं असंच काशीगावला आलो बागा छाटायला, तिथे एक 2-3 महिने काढलं आणि थोडाफार पाऊस पडल्यावर मग इकडं वाडेगावला आहे, सांगोलखंड असंच फिरतोय, बारकी बारकी शिरबावी गावं आलोय बा.
बरं, आता तुम्ही इकडं आलाय मेंढरासोबत, बरोबर आहे का?
होय.
तर तुमच्या गावाकडती घरी कोण कोण असतंय आणि घरची परिस्थिती काय आहे तुमची?
आमचं घरी बारकं एक पोरगं आहे, भाऊ वहिनी ते म्हणजे घरची आहे ती, आई वडील आहे ते.
हं, हं. बर.
होय, वडील नाहीत, आई आहे तेवढी.
बर, तुमची परिस्थिती कशी आहे घराकडं, गावाकडं?
2 एकर जमीन आहे, त्याला पाऊस नाही, पाणी नाही, म्हणजे तिकडं पाण्याची शॉर्टेज आहे आमच्याकडं.
बर. बर बर बर.
होय.
ठीक आहे. नमस्कार भैया, आपला परिचय?
नमस्कार. योगेश पुजारी, अचकदाने.
योगेश पुजारी, अचकदानी. बरं, तुझी शाळा किती झाली?
12वी.
शाळा शिकतोय का कसं?
शाळा शिकतोय, पण आता सुट्टी लागल्यामुळे आलो इकडं.
बरं. बरं.
12वी होऊन पण आता फार्मसी एक फर्स्ट इयर झाले, पण आता इकडं अडचण असल्यामुळे पावसात आलो इकडं ना.
बरं. बरं, कधी आला तू इकडं कळपावर?
तरी महिनाभर झालं.
महिनाभर झालं काय?
हां.
मग तिकडे शाळेचं कसं चालतंय मग?
शाळेला जातोय की, शाळेत सुट्टी लागल्यामुळे आलो इकडं.
बरं. बरं, आता तू सांगितलं मला की शाळेला सुट्टी लागली आहे म्हणून त्या ठिकाणी तू आला आहे. तर तू इकडं आल्यापासून तुझी काय मदत होती घरा इथल्या, म्हणजे मेंढराच्या तळाला काय तुझी मदत होती?
ह्यांना घरच्यांना मेंढरं हे राखू लागायची, पाऊस आला तरी पाल हे करू लागायचं, कोकरांना हे चारू लागायचं, हां, पाणी पाजू लागायचं,
बर. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे खुराक वगैरे मेंढरा.
हां, चारू लागायचं.
बर बर.
हां.
बरं बाळा, तुझं वय किती आहे?
19 वर्ष.
19 वर्ष. बरं, तुला काय तुझं टार्गेट काय बाबा, पुढं जाऊन ही मेंढरच राखायची का शाळा शिकून तुझ्या डोक्यात दुसरं काय नियोजन आहे?
आपली परिस्थिती बदलायची, हे मेंढरा मागची आई वडिलांनी जे केले ते आपण करायचं नाही ना, हाल आहे ह्या मागं हो.
हां, हाल आहे ते.
हां.
बरोबर, काय काय हाल होत्यात नेमकं जरा थोडक्यात सांगेल.
आणि आता पाऊस आल्यावर चिखला पाण्याची आपदा, एखाद्या शेतकऱ्या रानात मेंढरा सोडली तर त्यानं हाणायचं आपल्याला, शिव्या द्यायच्या, मेंढराला पाणी नसतंय, मेंढराला पाणी शेंदून काढावं लागतं, कष्टच आहे हो ह्याच्या मागं.
हम्म, बर. हम्म, हम्म, हम्म. असा कधी प्रसंग झाला का कुठल्या शेतकऱ्यानं तुम्हाला म्हणजे असं म्हणजे दमदाटी दिली आहे किंवा अरे रवीची भाषा, असं काय कधी अनुभव?
असं बऱ्याच वेळेस अनुभव झाले, एक दोनच नाही, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे.
बर.
पण आता त्याला माघारी बोलवणं आपलं काय चालत नाही ना, आपण त्याच्या भागात आलोय, आपला भाग सोडून
बरोबर आहे. हम्म, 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 हम्म. म्हणजे घर सोडून लांब आल्यामुळं ऐकून घ्यावं लागतं.
ऐकूनच घ्यावं लागतंय ना. आता ते जर आणि त्याच्या रानात आपण सोडले तर म्हणल्यावर त्याच्या मालकी हक्का जर आणि ते आपल्याला खवळणारच की.
बरोबर आहे. बरं, आता कसं कसं दौरा केलाय, कसं कसं फिरत आला?
आम्ही आता बा घरनं दिवाळीच्या आधी काय काय जण गेलतो, काय काय जण दिवाळीनंतर पाक आम्ही परभणीपर्यंत गेलतो, तिथनं आता माघारी आलो इकडं.
हम्म, हम्म, हम्म.
आता पाऊस पडेल असा घराकडं, आता पावसाचा समरोप बघून जायचं असं
बरं, मग आता तू इकडे मेंढराकडे आलाय, मग तुला शाळेची आवड आहे का नेमकी?
आहे की. शाळेची आवड आहे की, आता शाळा चालू झाल्यावर हे जायचं की, पण आता घरी बसून तर काय, तेवढीच घरच्यांना मदत झाली पाहिजे ना,
हम्म, हम्म. म्हणजे परिस्थिती हालाकीची असल्यामुळे या गोष्टीला सामोरे जावं लागतं.
सामोरं जावं लागतंय ना.
बरं, तुझं टार्गेट काय, तुला काय बनायचं आहे बाबा, तुझं म्हणजे ध्येय काय?
ध्येय काय आपलं आता पुढं शाळा शिकायची, चांगल्या नोकरीला मिळवायचे.
आता नोकरी मिळवणं म्हणजे तुझ्या डोक्यात काय आहे बाबा, मला डॉक्टर बनायचं आहे किंवा इंजिनियर बना, असं काय वाटतंय तुला?
फार्मसी करून आपलं काय वैद्यकीय हे सुविधा आपल्यापासून कोणाला तर फायदा व्हावा होता, सेवा करायची रुग्णांची.
हां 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 म्हणजे जेणेकरून एखादा पेशंट असेल तर त्याची मदत व्हावी म्हणून त्या ठिकाणी.
हां, त्याला आपल्यापासून काय तर मदत व्हावी.
हम्म, हम्म, हम्म. तुझ्यासोबत कोण कोण आहे? आई वडील कोण कोण आहे?
आई वडील आहेत इथं.
बर.
हां.
बरं, आता मला सांग, ह्या एवढ्या मेंढरामागं तुम्ही आता साधारणपणे एक महिना झाला तो आलाय, तर ह्या मेंढराला खुराक वगैरे कशा पद्धतीने देते ते?
हां. काय जे वेली त्यांना चारायचं त्यांच्या मापान, लय बी एकदम चारायचं ना हळू.
हम्म, हम्म. मग आता मला सांग की बाबा एवढी 500-700 मेंढरं आहे, ते कुठलं मेंढरू येलंय, कुठलं मेंढरू म्हणजे गाभण आहे, कुठल्या मेंढराला काय हवं आहे, तुम्हाला कसं काय कळतंय?
आता बालपणापासून यात असल्यामुळे सगळा अंदाज येतो ना.
होय, म्हणजे अंदाजे तुम्ही आता एवढी मेंढरं आहे ती सगळी एकसारखीच मला तर दिसायला लागली ते, तुम्ही कसं काय बाबा ओळखताय ही मेंढरू ह्या पिल्ला ह्याचा आहे, ही शिळी ह्याचा आहे असं?
हां. कसं आहे, रोज बघण्यात असल्यामुळं जे ती मेंढरं जे त्या माणस मालकाकडे येते ना.
बर, म्हणजे त्या मेंढरांना सवय लावली आहे तुम्ही तशी.
हां. हां, मेंढरांना सवय लावलेली आहे.
बरं, तुझी मेंढरं तुझ्याकडे येते ते.
होय.
बरं, तर मित्रांनो आज आपण बघितलं एक साधारणपणे 19 वर्षाचा युवक आणि परिस्थिती त्या ठिकाणी कठीण असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मेंढरं राखावं लागते असं यांचं म्हणणं आहे. त्याचं टार्गेट तर असं आहे की फार्मसी करून त्या ठिकाणी रुग्णांची सेवा करणं. मित्रांनो, आपण बघत असतो या जगामध्ये समाजामध्ये भरपूर त्या ठिकाणी गरीब कुटुंब असतात, तर ह्याने देखील या पावसामध्ये इकडे येऊन या माळावर त्या ठिकाणी ह्यांचा त्या ठिकाणी तळ ठोकलेला आहे. मित्रांनो, अशीच आपण यशोगाथा घेऊन नंतर परत नक्की येऊ, तोपर्यंत धन्यवाद. आणि जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल.